भाजप आमदार suresh dhas यांनी Beed मधील कार्यक्रमांबाबत आणि इव्हेंट पॉलिटिक्सबाबत केलेल्या विधानाचा अभिनेत्री Prajakta Mali यांनी निषेध केलाय. तसंच suresh dhas यांनी याबाबत माफी मागण्याची मागणी देखील Prajakta Mali यांनी केली आहे. मात्र Prajakta Mali यांची माफी मागणार नसल्याचं आमदार suresh dhas म्हणाले. Beed प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी पत्रकार परिषद घेतल्याचा आरोपही धस यांनी केलाय.
आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी आणि फक्त माझीच नाही, माझ्या
म्हणणं आहे की मी suresh dhas यांचा सुरुवातीलाच निषेध करते, कारण इव्हेंट मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर बोलताना ते घसरले.
हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केलाय तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा Santosh Deshmukh यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढे तुम्ही तो प्रश्न विचारू नका. माझ्या ठाई Prajakta Mali हा विषय संपलेला आहे.